चाकण शिक्रापूर रोडवरील दत्तनगरी येथे दहा ते पंधरा कुत्र्यांनी एका सात वर्षांच्या बालकावर हल्ला केला. स्थानिक रहिवाशांनी कुत्र्यांना हुसकवण्याचा प्रयत्न केला, मात्र हिंस्र कुत्र्यांनी नागरिकांवर देखील धावा केल्याची घटना मंगळवारी वीस मे दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांनी हातात काठ्या घेऊन कुत्र्यांना पिटाळून लावले. या घटनेत कुमार विवेक विलास खराबे पाटील, वयवर्षे सात, राहणार दत्तनगरी, चाकण शिक्रापूर रोड हा मुलगा गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी अवस्थेतील मुलाला तातडीने स्थानिक रहिवासी संतोष भुरुक यांनी चाकण ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचार सुरू करून नातेवाईकांचा शोध घेण्यात आला. त्यानंतर या मुलाला पुढील उपचारासाठी यशवंतराव चव्हाण रुग्णालय पिंपरी या ठिकाणी पाठवण्यात आले. सदरील मुलाच्या डोक्याला चार ते पाच ठिकाणी गंभीर जखमा आहेत. पाठीला देखील तब्बल एक फुटाची जखम आहे. पिंपरी येथील वायसीएम रुग्णालयाने देखील या बालकाला पुढे पुण्यातील ससून रुग्णालयात नेण्यास पालकांना सूचित केले आहे. चाकण पालिकेने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
आमच्या शेतामध्ये आता इथून एक लहान मुलगा चालला होता. भरपूर कुत्री आहे तिथं शेतामध्ये. एवढं त्या कुत्र्याला फाडलं, पा- त्या मुलाला फाडले त्या कुत्र्याने प्रमाणाच्या बाहेर. त्याला डोक्याला दी डोक्याला दीडशे दोनशे टाके पडतील इतकं त्याला हे केले. पाठीला पण चावा घेतलाय त्या कुत्र्यांचं. काहीतरी नगर परिषदेने केलं पाहिजे.
बंदोबस्त नाही केला तर ही चाकणमधली दहावी ते आमच्या सोसायटीमधली नववी ते दहावी घटना आहे.
हं.
याच्यापुढे या घटना व्हाव्या नाहीत म्हणून नगर परिषद त्या कुत्र्याचे काहीतरी बंदोबस्त करावा. कुटुंब गरीब आहे त्यांचं, त्याचे वडील इथं नाही आहेत, बाहेर गावी आहेत कुठतरी.
कुटुंब भरपूर गरीब आहे, ते ते बाहेर गावी गेलेले आहेत.
त्याला दुसऱ्या हॉस्पिटलला हलवण्यात आले, सरकारी दवाखान्यात आत्ता नेलेलं आहे, पण याच्यानंतर त्याला वायसीएमला हलवण्यात आलेलं आहे. म्हणजे हलवायचं आहे पण त्याला न्यायला गुण नसल्यामुळे तो आता इथंच आहे.
आणि त्या बा तिच्या आईकडं पण आता लहान बाळ आहे, त्यामुळे ती एकटी तरी काय करणार आहे ते तिच्या त्याचे वडील येतोपर्यंत. त्यासाठी या कुत्र्यांच्यावरती नगर परिषदेने काहीतरी पर्याय काढला पाहिजे, बंदोबस्तच केला पाहिजे. भरपूर कुत्री आहेत प्रमाणाच्या बाहेर इथे चाकणमध्ये.
त्या कुत्र्यांची आम्हालाही भीती आहे.
आम्हाला पण भीती, आम्ही पण येत रोज येतो जातो शेतातून, त्याच्यामुळे सगळ्यांनाच भीती आहे त्याची.
एकटा माणूस पाहिलं ना.
कोणावरती पण ते असे धावून येतात जोरजोरात.
मी पवनधाम सोसायटीमध्ये राहतो. पवनधाम सोसायटीच्या मागच्या बाजूला शेताच्या कडेला थांबला असताना एक लहान मुलगा तिथून जात असताना तिथे दहा बारा कुत्र्यांनी त्या मुलावरती हल्ला केला आणि त्या मुलाला जबर अशी दुखापत झाल्यामुळे त्याला अ, सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. तर नगर परिषदेने सदर काहीतरी याच्यावरती पर्याय काढावा. नगर परिषदवाले म्हणतात की कर भरा, कर भरा. कर भरायचा कशाचा? तुम्ही सुविधा देत नाही आणि कर भरा म्हणता, कर भरायचा कशाचा? त्या मुलाची अवस्था बिकट परिस्थिती आहे, त्यांच्या घरच्यांची बिकट परिस्थिती व त्या मुलाला जास्त करून डोक्याला व पाठीला जास्त चावा घेतल्यामुळे त्याला दुसऱ्या रुग्णालयामध्ये ॲम्ब्युलन्सद्वारे हलवण्यात आलेलं आहे.